महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांच्या सर्व कामकाजाबद्दल सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चा रंगलेली आहे. सातत्याने अधिकाऱ्यांच्याकडून आणि आमदारांच्याकडून सत्ताधारी असा प्रचार केला जातोय की एजंटगिरी खूप वाढलेली आहे आणि एजंटगिरी वाढल्यामुळं आम्ही एजंटगिरी बंद करण्यासाठी तालुका कामगार सुलभ केंद्र सुरू केलेले आहेत. अर्थात यांचा जो हा जो दावा आहे तो निकालच म्हणजे खोटा, बनावट अशा पद्धतीचा आहे, जर आपण या बाबतीमध्ये खोलात जाऊन विचार केल्यास. कारण 2020 साली ही ऑनलाईन पद्धत सुरू झाली. आम्ही त्यावेळेस विरोध केलेला होता, सर्व कामगार संघटनेने विरोध केला होता की ऑफलाईन पूर्वीची जी पद्धत होती, प्रत्यक्ष कामगारांनी जाऊन ही कायद्यामध्ये तरतूद असलेली बाब आहे, ती सुरू ठेवावी. पण त्यावेळेस अट्टहासानं महाराष्ट्र शासनाने ऑनलाईन पद्धत सुरू केली. आता आपण ऑनलाईन पद्धतीबद्दल बांधकाम कामगारांचाच विचार करण्याऐवजी सर्व ऑनलाईन पद्धतीचा विचार करू ना. म्हणजे आता समजा आधार कार्ड काढायचं आहे, पासपोर्ट काढायचा आहे, क्रेडिट कार्ड काढायचं आहे किंवा पॅन कार्ड काढायचं आहे, रेशन कार्ड काढायचं आहे. ऑनलाईन अर्ज भरण्याइतकी क्षमता सर्वसामान्य लोकांची नसते. अगदी भल्या भल्या लोकांना सुद्धा जाऊन त्या ठिकाणी नेट कॅफे असो किंवा सेतू असो यांचा आधार घ्यावा लागतो आणि आपला फॉर्म भरावा लागतो, अशी स्थिती आहे. त्यामुळे की जरी असे खूप कमी कामगार आहेत सुशिक्षित की ज्यांचे अर्ज ते स्वतः भरतील, स्वतः लाभ मिळतील, अशी काही परिस्थिती नाही. त्यामुळे की हे सगळं एजंट सुरू करतायत आणि एजंट टक्केवारी घेतात, अशा पद्धतीची भाषा त्यांच्या मार्फत चालू आहे. परंतु दुसऱ्या बाजूला मात्र एक वस्तुस्थितीबद्दल ते मूग गिळून गप्प बसलेले आहेत. एक वर्षामध्ये त्यांनी 15,000 कोटीचा चुराडा करून टाकलेला आहे. 15,000 कोटी ही काही कमी रक्कम नाही, सगळ्या देशातल्या अनेक राज्यांच्या पेक्षा सुद्धा जास्त उपकर आहे. 15,000 कोटीमध्ये ही जी मध्यान्ह भोजन योजना होती ती सरळ सरळ बोगस योजना होती. लोकांना भोजन वाटलेलं नाहीच. धाराशिव जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी असा रिपोर्ट केलेला आहे की ज्या ठिकाणी 6 नोंदीत कामगार आहेत तिथे 6,000 लोक नोंदीत आहेत म्हणून त्याचे पैसे कंत्राटदारानं काढलेले आहेत. तर किती 6,000 कोटी रुपये, 6,000 कोटी रुपये एक वर्षाच्या आत या एका कंत्राटदारानं, बड्या कंत्राटदारानं काढलेले आहेत आणि याच्याबद्दल मात्र गप्प बसतात. दुसऱ्या बाजूला तुम्ही भांडी घ्या, भाड्याने भांड्याची रक्कम काय लावलेली आहे, टेंडर आहे 8,400चं आणि जर ते भांडी आपण बाजारात विकत घेतली तर ते 3-3.5 हजार रुपयांपर्यंत आपल्याला सहज मिळतात. म्हणजे होलसेल भावाचा सोडून द्या, किरकोळ भावानी फक्त इतके पैसे लागतील तर होलसेल भावानं त्यांना कितीला मिळाले असतील, 2,000 पर्यंत मिळाले असतील. आणि परत त्यांनी ते ऑनलाईन करण्यासाठी आणि त्याला 1,500 रुपयेपर्यंत घेतात आणि अशा पद्धतीने ते 10,000पर्यंत रक्कम एका भांड्याच्या सेटसाठी उकळलेली अशी 12 लाख भांड्याचे सेट्स विकले गेलेले आहेत. आणि या 12 लाख गुणिले 10,000 किती रक्कम होते बघा, 3,000 कोटीपेक्षा जास्त होते. <clears throat> दुसरं संच आहे, संच पेटी जी सुरक्षा संच पेटी आहे त्या सर्व वस्तूंची किंमत सुद्धा बाजारभावाने 4,000पेक्षा जास्त होत नाही. त्या एजंटाला वेगळ्या वेगळ्या ठिकाणी एका पेटीसाठी 15,000 रुपये दिलेले आहेत. आणि आणखीन एक योजना जी आहे की जे बांधकाम कामगाराचं रक्त काढून घेतलं जातं, रिपोर्ट तयार करून दिला जातो सांगतात, त्याच्यासाठी एका टेस्टसाठी 2-2 हजार रुपये त्या कंपनीला पैसे दिले जातात. तर ह्या चार योजनेवर त्यांनी या बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातल्या पैशाचा विपर्यास केलेला आहे, पैसे हाणलेले आहेत, त्यांचे हे सगळे व्यवहार जे आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे. यांना 10-10 वर्षे जेलमध्ये जावं लागेल अशी परिस्थिती आहे. इतकी बनावटगिरी याच्यामध्ये आहे. आणि याचं त्यांनी सोशल ऑडिट करायला नकार दिलेला आहे. सुप्रीम कोर्टानं असं सांगितलेलं आहे की सोशल ऑडिट झालं पाहिजे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचं, आणि ते कुणाकडून झालं पाहिजे तर सोशल ऑडिट हे सरकार मान्य कंपनीकडून व्हायला पाहिजे. परंतु यांनी एका खाजगी कंपनीला सोशल ऑडिट करायचं कंत्राट देण्याचा प्रयत्न महाराष्ट्रामध्ये केलेला आहे. कधीही ते सांगत नाहीत की आज आमच्याकडे किती रक्कम जमलेली आहे, किती रक्कम खर्च झालेली आहे, कोणत्या योजनेवर किती खर्च झालेला आहे. अत्यंत कष्टाने आम्हाला माहिती अधिकाराखाली अर्ज करून करून याबद्दलची माहिती गोळा करावी लागते. यांची इच्छाच नसते की हे काय चाललेलं आहे समजावं. तर हे जे आहे एजंटगिरीची ढाल पुढं करून हे 15,000 कोटीचा भ्रष्टाचार लपवायला हे बसलेले आहेत आणि लोकांची जनतेची दिशाभूल करीत आहे. आणि इतकं करून त्यांना समाधान झालं नाही म्हणून आता स्वतःची एजंटगिरी या मंडळाने अधिकाऱ्यांनी सुरू केलेली आहे. स्वतःची एजंटगिरी म्हणजे काय, म्हणजे यांनी जी केंद्र निर्माण केलेली आहेत प्रत्येक तालुक्याला 356, एका केंद्राला ते 1,96,000 रुपये अर्जांना देणार आहेत. या स्टाफला कसलाही अनुभव नाही, त्यांना काही ट्रेनिंग दिलेलं नाही. पूर्वी जे ब्रिक्स कंपनीकडे कामगार होते त्यांनाही त्यांनी घेतलेलं नाही. आणि आपण जर हिशोब केला तर काय स्थिती आहे, कामगार मंत्र्यांनी बोनस देताना जाहीर केलं होतं, प्रेस नोट आहे त्यांची, की महाराष्ट्रामध्ये 28 लाख नोंदीत कामगार आहेत आणि 26 लाख बांधकाम कामगारांचे अर्ज पेंडिंग आहेत. म्हणजे आम्ही 54 लाख बांधकाम कामगारांना प्रत्येकी 5,000 रुपये सानुग्रह अनुदान देणार आहोत. हे महाशय माजी कामगार मंत्री आमदार व्हायच्या आधीपासून जे गप बसलेत ते हे 5,000 देण्याबद्दल बोलत सुद्धा नाही. म्हणजे अजूनही ते मंडळाचे अध्यक्ष आहेत. आता कामगार मंत्री नवीन येईल त्यावेळेला तो अध्यक्ष होईल आणि असं असून सुद्धा त्यांनी रितसर त्याचे ठराव केलेले नाही. आम्हाला माहिती अधिकाराखाली उत्तर दिले की हे 5,000चं काय झालेलंच नाही, GR निघालेला नाही. आणि इतकं बेजबाबदारपणा एखादा कामगार मंत्री करू शकतो हेच आश्चर्य आहे. तर ही सगळी फसवणूक आहे. आता उदाहरणार्थ बघा की त्यांचे 356 केंद्र आहेत. 356 केंद्रासाठी ते एका केंद्राला 1,96,000 या मंडळाचे पैसे देणार आहेत. मग 1,96,000 जर त्यांनी दिले तर त्यांना महिन्याला 6 कोटी 97 लाख रुपये इतके द्यावे लागते. आणि हे सांगतात म्हणजे 6 कोटी 97 लाख रुपये एका महिन्याला हे कल्याणकारी मंडळ एका बड्या कंत्राटदाराला ही रक्कम देणार आहे. एका बड्या कंत्राटदाराने चीनचे 356 केंद्र चालवायचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे. म्हणजे हे जे छोट्या छोट्या अर्ज भरणाऱ्यांचं काम काढून घेऊन त्यांच्या पोटाला चिमटा काढून एका कंत्राटदाराचं भलं करण्यासाठी हे सगळं हे महाराष्ट्र शासनाने केलेलं आहे. त्यामुळे या कंत्राटदाराची नव्याने दुकानदारी सुरू झालेली. आता हा जो प्रश्न आहे की 356 केंद्र आहे, त्यांना दररोज 50 अर्ज तपासण्याचं काम दिलं जातं. 50 पेक्षा जास्त माणसं जर त्या केंद्रावर गेली तर त्यांना तिकडून हाकलून लावलं जातं. त्या ठिकाणी कसलीही सुविधा नाही, त्यांना त्या ठिकाणी स्वच्छतागृह नाहीत, माणसं बाहेर उन्हातान्हात उभा राहावी लागतात. तर त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ यांना आम्ही जोडलेला आहे. तर त्याच्यामुळे की 356 केंद्र जे आहेत ते रोज 50 अर्ज असं जर आपण धरलं तर दररोज त्यांचे 17,800 अर्ज तपासून होतील आणि महिन्याचे 3,56,000 इतके होतील. म्हणजे आज 54 लाख कामगारांचे अर्ज या मंडळाकडे प्रलंबित आहे. म्हणजे यांना हे जुनंच काम नवीन सोडून द्या, हे काम पूर्ण करायला सुद्धा 15 महिने लागतात. आणि अशा पद्धतीनं यांचा सगळा बोजवारा उडेला आहे, ऑनलाईन पद्धतीचा बोजवारा उडेला आहे. हे झाकून ठेवण्यासाठी हे यांचे उद्योग सुरू आहेत आणि धादांत खोटं बोलतात. सुप्रीम कोर्टाचा निकाल पाळत नाहीत. सुप्रीम कोर्टाने सांगितले की कामगार संघटनांना अर्ज करण्याचे अधिकार आहेत, त्यांच्या याद्या घेऊन तुम्ही त्यांचं काम करा. त्याबद्दलची सुविधा त्यांनी काढून घेतलेली आहे. सुप्रीम कोर्टाचा अपमान केलेला आहे. दुसऱ्या बाजूला मुंबई हायकोर्टने 6 नोव्हेंबरला सांगितलेलं आहे की तुम्ही पूर्वीप्रमाणे काम सुरू करा, तेही त्यांनी सुरू केलेलं नाही. हायकोर्टचा सुद्धा अपमान त्यांनी सुरू केलेला आहे. अशा पद्धतीने बेमुरवतपणे कशाचीही पर्वा न करता हे सरळ सरळ मुठभर बड्या भांडवलदारांचं, कंत्राटदारांचं भला करण्यासाठी आणि करोडो रुपये कामगारांची रक्कम लुटायचं काम सध्या चालू असल्यामुळे महाराष्ट्रातल्या सगळ्या कामगारांनी या अन्यायाविरुद्ध संघर्ष केला पाहिजे. आणि ही जी ही जी त्यांची एजंटगिरीच्या विरोधीत म्हणून जे भाषा करतात, ती स्वतःची एजंटगिरी लपवायसाठी ते ढाल करतायत, ते आपण मोडून काढलं पाहिजे. सगळं याच्याबद्दलची माहिती महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जर यायची असेल तर मोठ्या संख्येने आपण 18 डिसेंबर रोजी नागपूरच्या मोर्चामध्ये सामील व्हा असे आपल्याला मी आवाहन करीत आहे. मी शंकर पुजारी, महाराष्ट्र राज्य बांधकाम कामगार संघटना संयुक्त कृती समितीचा मी निमंत्रक आहे शंकर पुजारी. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. जरूर आपल्याला काही शंका असेल तर जरूर संपर्क करा. हे यूट्यूब चॅनल कामगारांच्या दृष्टीने महत्त्वाचं असल्यामुळे हे सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे. लाईक करा, फॉरवर्ड करा आणि या मोर्चाचा प्रचार करा. एवढं सोडून मी आज सांगून मी आजचं जे <clears throat> संभाषण आहे ते पूर्ण करीत आहे. धन्यवाद.